आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण आपल्या लोकप्रिय सिरीजमध्ये देशाचे दुश्मनचा भाग सहा वाचणार आहोत. या भागात एक खूप मोठा आणि महत्त्वाचा खुलासा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लगेच Subscribe करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हा महत्त्वाचा संदेश इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूया भाग सहा. राजा बाहेरून आला असता राणीच्या पलंगावरला भट वरूनच राणी अनंगदान व्रताने पतिव्रता झाली म्हणून सांगत आहे. ब्राह्मणांनो, ब्राह्मणेतर चिडतात ते उगीच चिडत नाहीत. तुमची पुराणे तुमच्या हातून तुम्ही जाळली नाहीत तरी सर्व ब्राह्मणी भटणीवर अनंगदानाचा सूड उगवला जाणार नाही. या भयान भविष्याची खात्री कोणी द्यावी? बाईलेच्या बाबतीत जनावराला सुद्धा चीड असते, मग हिंदू जनता तर माणसाची आहे. ती जशी जशी जागी होईल तसतशी या पुराणोक्त जखमा जास्त ठणकून संबंध देशात भयंकर क्रांती होत जाणार. या क्रांतीचा अग्यावेताळ चिथावून जाऊ नये अशी इंग्रजी सरकारची इच्छा असेल तर सरकारने चट सारी पुराणे कायद्याने जप्त करावीत. त्याची एकही प्रत जवळ पाळील त्याला कडक शिक्षा ठणकावी. अशा तऱ्हेने कडक बंदोबस्त केला तरच पुढच्या सुशिक्षित जागृत ब्राह्मणेतर जगात ब्राह्मण जातीला समाधानाने वागता येईल. ब्राह्मण लोकांनी स्वतःकरता हा खणून ठेवलेला पुराणोक्त खड्डा पुराणाच्या राखेने बुजवून टाकावा. धर्मग्रंथांच्या या जुलमी अरेरावीने महात्मा ज्योतिरावांचे चित्त खवळून जाणे अगदी सहज होते. ज्योतिरावांनी व्याख्याने, पुस्तके, पत्रे वगैरे अनेक साधनांच्याद्वारे चळवळ उडवून दिली. त्यामुळे भिक्षुकशाहीचा पोटशूळ मुसळासारखा उठला. ज्योतिरावांच्या हाडीमासीही दुष्ट ब्राह्मणांची जाणीव बाळकडू म्हणून आली होती. सातारा जिल्ह्यात कटगुण गावी ज्योतिरावांच्या पंजाला तिथल्या ब्राह्मण कुलकर्ण्याने सळो की पळो होईपर्यंत त्रास दिला. ज्या वंशात ज्योतिरावांसारख्या कुलदीपक जन्मणार ते घराणेही असले बहादर असणारच. भर पेशवाईच्या मगरमस्तीत ज्योतिरावांच्या पंजोने ब्राह्मण कुलकर्णी छाटला आणि कटगुण गाव सोडून पुणे जिल्ह्यात खानवटी मुक्कामी ठिय्या दिला. पंतूचे गुलामगिरीला तोंड देण्याचे धैर्य ज्योतिरावांच्या पंजोतही स्पष्ट दिसत होते. ज्योतिरावांची कार्यभूमी पुणे शहर व्हावी व त्यांच्या हातून यावचंद्र दिवा कौरव खळबळ उडवून सोडणारा मानवी अपक्रांतीला धक्का बसावा, ज्या आखाड्यात ज्योतिरावांनी मैदान मारावे अशी परमेश्वर योजना होती, म्हणून ज्योतिरावांचा आजा शेटीबा पुण्यास राहावयास आला.
पेशव्यांच्या राज्यातला अंधाधुंदीचा जुलूम पाहून या गोरे उपनावाच्या शेटीबांना आपल्या वंशात रंजल्या गांजल्यांना जुलमातून मुक्त करणारा महात्मा निघणार आहे अशी कल्पनासुद्धा नसेल. शेटीबांच्या कृष्णाजी, राणेजी व गोविंदराव या तीन पुत्रांपैकी गोविंदराव यांच्या पोटी शिवाजी महाराजांनंतर बरोबर दोनशे वर्षांनी अठराशे सत्तावीस साली ज्योतिराव जन्मले. पुण्यात आल्यावर यांचे गोरे हे उपनाव जाऊन पेशवे दरबारात फुलांचे काम पुरवीत असल्यामुळे फुले हे उपनाव पडले आणि आज ते कोणत्याही तेजस्वी ज्योतीपेक्षा जास्त फुलत आहेत. देशाच्या उद्धाराकरता टिळकटलेले व कळकटलेले व्यांतुद्रव विप्र जोराने त्वंपुरा करीत असतात. त्याच विप्रांनी आमचा काय म्हणून छळ केला नाही? गोविंदरावांनी ज्योतिबांना शाळेत घातले तेव्हा हा तैलबुद्धीचा विलक्षण पराक्रमी मुलगा शूद्र आहे म्हणून गोविंदरावांच्या पाठी लागून ज्योतिरावांना शाळेतून काढावयास लावले. पण यावेळी परमेश्वर निजला नव्हता आणि परशुरामही सद्दीत नव्हता आणि टिळक चिपळूणकरांच्या ब्राह्मण्या प्रेमावर निखारे पसरवणारा महात्मा उत्पन्न व्हावा ही महाकालची मनीषाच ठरलेली दिसत होती. पाचकळ पुराणांच्या काळजाला हात घालून टिळकटलेल्या चिपळूणकरांचे दात पाडणारा म्होरक्या धैर्याचा गगनस्पर्शी मेरू ब्राह्मणेतरांना लाभावयाचा होता. म्हणूनच गफवार बेग मुन्शी या सज्जन गृहस्थाने गोविंदरावांचे मन वळविले आणि वयाच्या पंधराव्या वर्षी ज्योतिरावास पुन्हा शाळेत घातले. अठराशे बेचाळीस साली ज्योतिराव इंग्रजी शिकू लागले. शिक्षणाने प्रगल्भ झालेल्या ज्योतिरावांच्या अस्सल तेजाने उसळी मारली. देशोद्धार कसा करावा याचा ते विचार करू लागले. मातंग समाजातील प्रसिद्ध लहुजीबुवाजवळ दांडपट्टा शिकून तरबेज झाल्यावर बंडखोरी करावी असाही त्यांच्या मनात काही दिवस विचार घोळत होता. जबरदस्त कर्तबगार माणसे जरा वाट चुकली की भलतीकडे भटकतात, पण मेंग्या मारुतीप्रमाणे स्वस्थ बसत नाहीत. जन्मताच पोलादी काळीज घेऊन आलेले महात्मा संकटाला थोडेच कचकणार. बंड उभारू का राजा उलतू, काय करू याविषयी तरुण ज्योतीच्या मनात काहूर माजले. माझी हिंदूभूमी, माझा मायदेश गुलामगिरीतून मुक्त करण्यात माझा प्राण गेला तरी बेहत्तर, अशी अठरा एकोणीस वर्षाच्या या महाराष्ट्राच्या मार्टिन लुथरने घनघोर प्रतिज्ञा केली. त्या काळच्या सर्व पुरुषात ज्योतिरावांचे वाचन पहिल्या प्रतीचे होते. स्वातंत्र्य मिळू शकेन, पण पहिले स्वातंत्र्य गेले का, कसे गेले, कोणते दुश्मन भोवले याविषयी ज्योतिरावांचे विचार चालू झाले. भारताची नाडी कशामुळे बिघडली आहे याचा विचार ज्योतिराव करू लागले. हिंदूत दुफळी म्हणून हिंदूचे राज्य गेले. दुफळी जातीभेदामुळे झाली आणि जातीभेद ब्राह्मणांनी पाडले. खोटे ग्रंथ, लबाड वृत्ते, स्वार्थधर्म व या भटभिक्षुकांनी माजवल्यामुळे एकंदर राष्ट्र मानसिक दौर्बल्याने खिळखिळे झाले आहे.
ज्योतिरावांनी विचार कर कर केला आणि शेवटी निश्चय करून महाराष्ट्राला गरजून सांगितले की, लढवय्या महाराष्ट्र, मराठी मनगटाच्या पहाडी देशा, तुला शूद्र म्हणणारी भटजी, कलियुगात क्षत्रिय नाहीत म्हणणारा हा दुश्मन, धर्माच्या नावावर बायकावर पापी दृष्टी ठेवणारा हा पुराणिक, हेच दुश्मन, हेच हिंदूचे, हिंदू धर्माचे आणि हिंदुस्थानचे सात जन्माचे वैरी, यांना हाकलून दे म्हणजे तुझे कोट कल्याण होईल. ब्राह्मणांचे येथे नाही प्रयोजन, द्यावे हाकलून ज्योती म्हणे. हे ऐकून ब्राह्मणाच्या अंगाची आग झाली, कारण ब्राह्मण म्हणजे भूदेव, त्यांना हा शूद्र ज्योती हाकलून द्या म्हणतो. हरामखोर कृतघ्न चिपळूणकरांनी आपली जात दाखवून ज्योतिरावावर दुगाण्या झाडल्या. ब्राह्मणाकरिताच खटपट करणाऱ्या टिळक चिपळूणकर भटुड्यांनी राष्ट्राकरिता काय केले हे एक तरी भटोबा दाखवून देऊ शकेल काय? सर्व हिंदुस्थानातील सहा कोटी अस्पृश्य आणि त्यांच्या दुप्पट असलेल्या ब्राह्मणेतरांना दास्यातून मुक्त करणारा महात्मा ज्योतिराव सेक्शनल आणि तात्या अण्णाच्या घशात जनतेने पैसे कोंबणारा बदमाश टिळक सर्व राष्ट्राचा उद्धार करता, ज्या टिळकाने अस्पृश्यांच्या सहभोजनाच्या जाहीरनाम्यावर सही केली नाही, असल्या त्या देशघातकी सैतानाला देशभक्त म्हणणे यापेक्षा मूर्खपणा तो कोणता? सोवळ्या ओवळ्याची महती गाऊन भोळ्या ब्राह्मणेतरांच्या अज्ञानपणाचा फायदा घेणारा हा चितपावन टिळक सर्व राष्ट्राचा पुढारी होता. असे हवे तर असे हवे तर भटांनी म्हणावे. टिळकाने ज्या मराठ्यांना शूद्र ठरविण्याचा प्रयत्न केला ते अस्सल मराठे टिळकांच्या चित्रावर लात मारल्याशिवाय राहणार नाहीत. अस्पृश्यांशी सहभोजनाला तयार न होता हा सहा कोटी अस्पृश्यांचा उद्धारकर्ता कसा होतो? थांबा भटांनो, जरा थांबा. अस्पृश्य जागे झाल्यावर टिळकांचे पुतळे मुंडके गाळात कोंबून उलटे उभे करतील आणि विरोधाच्या बडबावनलात अस्पृश्यांना हीन लेखले लेखले ते अस्पृश्य जागे झाल्यावर टिळकांचे पुतळे मुंडके गाळात कोंबून उलटे उभे करतील आणि विरोधाच्या बडबावनलात अस्पृश्य अस्पृश्य आणि विरोधाच्या बडबावनलात अस्पृश्यांशी रोटी व्यवहार करणाऱ्या आणि हौदावर त्यांना पाणी भरू देणाऱ्या, त्यांना पहिल्या प्रथम शिक्षण देणाऱ्या ज्योतिरावाला डोक्यावर घेऊन नाचतील आणि असा जय जयकार करतील की तो ऐकूनच राहील साहिलेली भटे पटापट माना टाकतील. केवढे ज्योतिरावांचे दिलफाट धैर्य! भटांच्या भयंकर विरोधाला न जुमानता केवळ हिंदू धर्माच्या पुनर्जीवनाकरिता त्यांनी हातावर शिर घेतले आणि अस्पृश्यांकरिता पहिली शाळा काढली. केवढा कर्तबगार सुधारक! इतकेच नव्हे, तर जे जातीचे कांदे रोटी व्यवहार करायला अजून दचकतात तो व्यवहार जाहीर नोटीस देऊन त्यांनी केला. जो मनुष्य आहे त्याच्या अन्नाला बाट नाही हे हिंदू धर्माचे खरे तत्व अंमलात आणले. कोठे हे महात्मा ज्योतिराव आणि कोठे वेटिंग रूममध्ये भात खाल्ला असता तर काय लागलीच प्राण गेला असता. पण ब्राह्मणेतरांची सावली पडणारे अन्न टिळकाने खाल्ले असते तर त्यांचे पितर धडाधडा नरकात पडले नसते काय? महात्मा गांधी म्हणतात, अस्पृश्योद्धार झाल्याशिवाय हिंदुस्थान स्वतंत्र होणार नाही. आणि हे चिपळूणकर टिळक भटजी म्हणतात, ब्राह्मणांनी कौन्सिलात शिरल्याशिवाय देशोद्धार होणार नाही, मराठ्यांना शूद्र ठरविल्याशिवाय ब्राह्मणांचे फावणार नाही. ही टिळकांची विचारसरणी. आज टिळकांचे मठ्ठ शिष्य व लट्ट जहाल गांधीच्या दुर्दम्य दंदनाटाला दचकून अस्पृश्योद्धार करा म्हणतात. पण हे भटांचे सौजन्य नसून गांधीचा पुण्यप्रभाव आणि सत्यशोधकांचा वर्मीटोला याचा परिणाम आहे. यामुळे त्यांना वरवरून तरी कबुली द्यावी लागते. महात्मा फुले यांनी अस्पृश्यांची शाळा काढली. आपल्या घरातल्या हौदावर पाणी भरण्यास परवानगी दिली म्हणून याच देशाच्या दुश्मन भटजींनी ज्योतिरावांच्या अंगावर शेणमार करविण्यास कमी केले नाही. महाराष्ट्रात अस्पृश्योद्धारांच्या चळवळीचा पाया ज्योतिरावांनी घातला आणि कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वस्वावर तुळशीपत्रे ठेवून तो धडा पुढे गिरविला. ब्राह्मण शिकला तर जास्त घातक होतो आणि ब्राह्मणेतर शिकला तर जग उद्धारक होतो, हे प्राचीन काळापासून दणकत आलेले सत्य जरी बाजूला ठेवले तरी टिळक चिपळूणकर व फुले शिंदे यांची तुलना करून विद्यमान स्थितीत सुद्धा हेच सत्य ब्राह्मणांचे नाक तळापासून उडविल्याखेरीज राहत नाही. हेच सत्य गरजून ठणकावते आहे की टिळक चिपळूणकर ही नुसत्या ब्राह्मणांच्या पोटाकरता हेलपाटा खाणारी भटे होती आणि फुले, विठ्ठलराव शिंदे, अस्पृश्यांचे थोर कैवारी राजर्षी शाहू आणि महात्मा गांधी हेच हिंदू देशाचे उद्धारक ठरत आहेत. यद्यपि सिद्धच्या गद्द्यावर बसून बेहद भामटेगिरी करणारे कोठे की टिळक चिपळूणकर आणि सत्य असत्याशी केले मनग्वाही मानियेले बहुमता म्हणणारे कोठे फुले शिंदे शाहू गांधी. टिळकांचा शिराळशेठी दिडका बोलबाला करण्याकरिता कितीही नागोबा नरसोबा वारुळातून चळवळत असोत, टिळक चिपळूणकरांच्या राष्ट्रीय पताकावर टिळक स्मारकांचे पांघरून घालण्याचा केवढाही अट्टहास करोत, त्याने टिळक चिपळूणकर तर श्रेष्ठ ठरत नाहीतच, पण हे पांघरून घालणारेही देशाचे दुश्मन ठरून जागृत जनता क्रोधाला बळी पडणारे बोकड ठरत आहेत.
टिळकांनी चांभाराचा गणपती आपल्या गणपतीबरोबर नेला एवढ्याचा राळ्याचा थाळा करून अस्पृश्योद्धाराचे श्रेय टिळकांच्या कडोसरीला लावून पाहणाऱ्या त्यांच्या मुरदाड चेल्यांना आम्ही असा इशारा देतो की तुम्ही तरी आणखी टिळकांना कमीपणा आणू नका. तुम्ही त्यांचे अन्न खाल्ले आहे, त्यांच्या जीवावर आपल्या पोराबाळांना सोन्याने मढवले आहे. टिळक मातीच्या गणपतीला शिवायला तयार झाला आणि प्रत्यक्ष जिवंत हिंदू अस्पृश्याला मांजर कुत्र्याहूनच नव्हे तर मातीहून मातीमोल मानून दूर फेकू लागला. एवढा बदमाश टिळक होता आ? असे अस्पृश्य का म्हणणार नाहीत? एखाद्या ब्राह्मणाने अस्पृश्यांकडून पंचवीस रुपये दक्षिणा घेतली हे जसे त्या भटाला मोठेपण तितकेच टिळकांना हे भूषणावह आहे. देवबाप्पाचे तितकेच टिळकांना हे भूषणावह आहे. देवबाप्पाचे खूळ माजवल्याशिवाय भटभाई पोळ पोसले जाणार नाहीत हे जाणून नुसता चांभाराचा गणपतीच काय, पण प्रत्येक अस्पृश्यांच्या झोपडीत शिरून व्रतवैकल्य करा आणि भटांना दक्षिणा द्या असे सांगायला कमी केले नसते. पण हा अस्पृश्योद्धार कसा ठरतो? एखाद्या भामट्याने अस्पृश्याचा खिसा कापला आणि त्याने मोठ्या ऐटीत सांगितले की पहा, मी महात्मा गांधीच्या आज्ञेप्रमाणे स्पृश्यास्पृश्य भेद पाळीत नाही. एखादा ब्राह्मण एखाद्या म्हारणीबरोबर बदव्यवहार करून अस्पृश्योद्धाराची शेखी लागला किंवा एकाच गुत्त्यात एकाच ग्लासने हिंदू व मुसलमान बेवडा पिऊन हिंदू मुस्लिमच्या एकाचे पोवाडे गाऊ लागले तर ज्या दर्जाचा त्यांचा देशहिताचा कानावळा ठरेल त्याच तोडीचा हा टिळकांचा चांभारी गणोबाचा पाना ठरत आहे. अस्पृश्यांना गणेशोत्सव, व्रतवैकल्ये, ढोंगास प्रोत्साहन देणे म्हणजे अस्पृश्योद्धार नसून भटांच्या पोटाच्या कुरणाची चरणहत वाढविणे होय. गेल्या वर्षाखाली काशीच्या एका भटाने सुस्वरूप भंगिनीवर पापी नजर ठेवून बलात्कार केल्याचे वर्तमानपत्रात प्रसिद्ध होताच हा अस्पृश्योद्धार असे केसरी पत्राने म्हणायास कमी केले नाही. पण याचा संबंध उलट होता. एखाद्या भंग्याने एखाद्या भटणीबरोबर संबंध ठेवला तर केसरीला तो अत्याचारी अधर्म वाटेल. तेव्हा अस्पृश्योद्धाराची आठवण राहणार नाही. रानडे, गोखले, आगरकर, भागवत, लोकहितवादी यांना त्राही भगवान करून सोडणारे टिळक चिपळूणकर हे देशाचे कैवारी. बोलणाऱ्याने जीभ चावली नाही, पण ऐकणाऱ्यांनी तरी कान लांबू देता उपयोग नाही. कै. आगरकरांनी टिळकांच्या माकडहाडावर ज्या डागण्या दिल्या त्याच आज ब्राह्मण समाजाला काहीतरी ताळ्यावर आणीत आहेत.
नाहीतर चिपळूणकर टिळकांनी स्वदेशाच्या उत्क्रांतीचा गाडा भटकीच्या कोंडवाड्यात कोंडून महाराष्ट्र म्हणजे गुलामांचे राष्ट्र बनवून सोडले असते. पंचहौद मिशनच्या हौदोसात टिळकांचे उघडे झालेले भ्याडपण काशीला मोर्तब होऊन जन्मभर भटाभिक्षुकांच्या तंत्रावर वागणारा नामर्द भट यापरती टिळकांना देण्याजागी पदवी नाही. भटमान्य चिपळूणकर आज जिवंत झाला तर ब्राह्मण बुडतो म्हणून महात्मा गांधीच्या नरडीचा घोट घ्यायला तो धावला असता. कुठल्या तरी नरकातून येऊन तो अजूनही गांधीची ही ब्राह्मणद्रोही चळवळ हाणून पाडण्याकरिता केसरीकर्त्याच्या अंगात कधीकधी संचारल्याचा भास होत असतो. स्त्री शिक्षणाविषयी टिळक चिपळूणकरांच्या काय कल्पना होत्या हे केसरीचे हजारो अंकच चाळून पाहायची गरज नाही. अगदी परवा पुण्यात टिळकांनी या स्त्री शिक्षणाच्या बाबतीत विरोध करण्याकरता आपल्या राष्ट्रीय उपरण्याखालची कुत्री भुकायला सोडली. या कुत्र्यांना कोणी जुमानीना. तेव्हा कुत्र्यांचे महागुरू टिळक किर्लोस्कर थिएटरमध्ये विरोध करावयास आले आणि पूर्ण फजिती पाहून जोडे अंडी वगैरेच्या वर्षावात एकही शब्द न बोलता महात्मा ज्योतिराव असल्या टिळकी वाणाचे आणि भटकी मनाचे नव्हते. त्यांच्यापुढे विरोधाचा सैतान याउलट कापत असे, एवढी त्याची जबर तत्वनिष्ठा व कणखर कार्यक्षमता होती. जी भटे आज आपल्या पोरीबाळीसुद्धा युनिव्हर्सिटीच्या भट्टीतून उबवून काढीत आहेत व ज्योतिरावांचे शिष्यत्व कृतीने कबूल करीत आहेत, तीच पुच्छगामी भटे ज्योतिरावांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींची शाळा पुण्याच्या बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात काढली. तेव्हा देश बुडला, धर्म बुडला, कली आला म्हणून बाप मेल्यासारखी कोकलत सुटली. या कोकलत खंगरात पहिला नंबर चिपळूणकर आणि त्याच्या खालोखाल शेख बहादर टिळक. टिळक चिपळूणकर हे ब्राह्मणांचे दोन हात होते. कोणी ब्राह्मणाला कसोटी मारली की हे दोन्ही हात त्यांच्याच तोंडावर आदळून अशी बोंबाबोंब करीत, असा तोंडाचा अजबखाना खोलीत की हे ब्रह्मदेवाच्या ओकारीपासून झालेच असावेत असा समंजस माणसाला ठाम निश्चय होईल. ज्योतिरावांनी केल्याचे श्रमाचे फळ आज पुण्याच्या हुजूरपागेतील गर्ल्स हायस्कूलमध्ये पाहावयास सापडत आहेत व हजारो भटांच्या लेकासुना त्यातून मनुष्य होऊन बाहेर पडत आहेत. ज्योतिरावांनी नेट धरला नसता तर ब्राह्मण जात रानटी आहे म्हणून ब्राह्मणवाडा गावच्या दूर बसविण्याची पाळी आली असती. ही शाळा स्थापन करतेवेळी ज्योतिरावांचे अवघे वय एकवीस वर्षाचे होते.